Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. निदा उर्दू प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत. आज दिनांक 15/6/2022 रोजी KGN अल्पसंख्याक संस्था संचलित निदा उर्दू प्राथमिक शाळेच्या प्रथम दिवशी सर्व विद्यार्थ्यांचे गुलाबाचे फूल देऊन उत्साहात स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश महासचिव माननीय फारुख मटके सर होते. प्रमुख पाहुणे म्हणून आरिफ शेख, वाजिद शेख आदी मान्यवर उपस्थित होते. फारुख मटके सर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुस्तके, पेन व फुले देऊन सर्वांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक फयाज सागरी सर यांनी केले, तर आभार सोफी भाडकर यांनी मानले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.